हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी चौरंगी लढत होत असून गतवेळी वंचितच्या उमेदवाराने निर्णायक मते घेतल्यामुळे यंदा या मतदारसंघात वंचितचा प्रभाव वाढला आहे. उमेदवारही तगडा मिळाल्याने यावेळी वंचितची प्रचार रणनीती काय असणार आहे याबाबत कार्यकर्त्यांची मते बीपीएनने जाणून घेतली आहेत. पाहुयात कार्यकर्ते काय म्हणतायत.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लो हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज डी सी पाटील यांनी आज दाखल केलेला आहे आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनात तेव तितक्या शक्ती प्रदर्शनात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले होते. आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी आज जाणून घेणार आहे नेमकं वंचित बहुजन आघाडीची काय या त्या मतदारसंघामध्ये आपली ताकद असणार आहे किंवा काय वाटतं तुम्हाला या वंचित बहुजन आघाडीचा आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे दादा या ठिकाणी?
वंचित बहुजन आघाडी ते आज महाराष्ट्रभर आहे वंचित बहुजन आघाडीचं वारं, तर ह्या Kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वातावरण आहे आणि हातकणंगले तालुक्यामध्ये सुद्धा त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि कार्यकर्ते तसे एक सगळे एकवटलेले आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी एकवटलेले आहेत, परंतु माझ्यासोबत या ठिकाणी असणार आहेत आदरणीय क्रांतिताई. मी क्रांतिताईंना विचारणार आहे, क्रांतिताई या गेल्या वेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हाजी असलम सय्यद यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली होती आणि ही उमेदवारी बघितली तरीसुद्धा शिरोळ हातकणंगले यामध्ये या तालुक्यामध्ये वंचितला बऱ्यापैकी चांगली मते मिळाली, पण वाळवा इस्लामपूर या भागामध्ये थोडी कमी मते मिळाली आणि यावेळी तुमची नेमकी कशी रणनीती असणार आहे त्या दोन तालुक्यामध्ये?
खरं तर एक लाख पंचवीस हजार ही मतं त्यावेळी सहा महिन्याचा पक्ष होता आणि तेव्हा मिळालेली ती मतं होती. कुठलीही बांधणी नसताना फक्त ती वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेबांना बघून मिळालेले ते मतदान होतं. पण आता पाच वर्षामध्ये पूर्णपणे आमची बूथ लेवलची बांधणी झालेली आहे आणि ती सगळ्याच ह्या सहाही मतदारसंघामध्ये झालेली आहेत. फक्त वाळवा आणि शिराळा नाही, तर तिथलं तर मताधिक्य आम्हाला मिळणारच आहे, पण ह्या बाकीच्या चार ह्याच्यामध्ये पण आपल्याला मताधिक्य मिळून आम्ही विनिंग सीट असणार आहे आमची, ह्याची नक्की खात्री आहे आमची.
धन्यवाद. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की मराठा समाजाची अनेक आरक्षण मिळावून म्हणून अनेक आंदोलनं झाली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक समीकरण म्हणून बाळासाहेबांनी मराठा जे वोटर आहेत त्यांची मतदान मिळवण्यासाठी आपण नेमकं काय प्रयत्न करणार आहे, आपण या ठिकाणी कदम साहेबांच्याकडून जाणून घेणार आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेऊन त्यांना पाठिंबा दिला होता आणि मराठा समाजाचं वेगळं ताट आणि ओबीसी समाजाचं वेगळं ताट अशी भूमिका बाळासाहेबांनी मांडली होती आणि ते त्याचा फॉर्म्युला जो आहे दोन्ही आरक्षणाचा तो बाळासाहेबांच्याकडे आहे असं त्यांनी जाहीरपणानं आपल्या मीडियामार्फत सांगितलेलं आहे. आम्ही सुद्धा या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजामध्ये जाऊन जास्तीत जास्त बाळासाहेबांची भूमिका कशी योग्य आहे आणि दोन्ही समाजाला न्याय देण्याची भूमिका त्यांची आहे, त्यामुळे मराठा समाजाने सुद्धा आम्हाला या वंचित बहु बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, मतं द्यावीत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी माझ्यासोबत असणारे शिरूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष कांबळे साहेब. कांबळे साहेब, या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचे मताची संख्या बघितली किंवा तिथले उमेदवार बघितले, त्या ठिकाणी वंचित समोर असं मातबर उमेदवार उभे टाकलेले आहेत. त्या ठिकाणी खासदार माजी खासदार राजू शेट्टी साहेब आहेत, ते शेतकऱ्यांचा प्रश्न हाताळत आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी धैर्यशील माने आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेची ताकद मोठी आहे आणि ही सगळी मातबर समोर असताना आपण वंचितला मतं मिळवण्यासाठी नेमकं काय प्रयत्न असणार आहे शिरूर तालुक्यामध्ये?
सर्वच बहुजन समाजामध्ये आम्ही पोहोचत आहोत. बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली होती की ओबीसी आरक्षण असेल किंवा मराठा आरक्षण असेल, हा मेसेज आम्ही प्रत्येक गावाच्या बूथपर्यंत पोहोचवत आहोत. तसेच जो मुस्लिम समाज आहे त्यांच्यावरती मागे जे अन्याय होत होता, स्टेटसवरून म्हणा किंवा जे हिजाब प्रकरण, यावरती जी बाळासाहेबांनी भूमिका घेतली त्यामुळं जवळपास नव्वद टक्के मुस्लिम आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्हाला बांधणी सहज सोपे आहे आणि बहुमत आम्हाला शिरोळ तालुक्यातून मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्यासोबत जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे आहेत. सिद्धार्थजी, आपण या ठिकाणी बघितलं हातकणंगले विधानसभेमध्ये त्या ठिकाणी या इचलकरंजी विधानसभा सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी मातबर असे एक आजी आमदार राजूबाबा आवळे आहेत, त्याचबरोबर माजी आमदार दोन माजी आमदार आहेत, मिणचेकर असतील, परत राजीव आवळे असतील. या ठिकाणी बघितलं तर तो आरक्षित मतदारसंघ आहे विधानसभेचा हातकणंगले. त्या ठिकाणी नेमकं कशा पद्धतीनं या वंचितची आत्ता बांधणी असणार आहे किंवा मत मागण्यासाठी आपण मतदार पर्यंत कशा पद्धतीनं आपण बाळासाहेबांचे विचार त्या ठिकाणी परत घेऊन जाणार आहे?
आपण जर बघितलं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर राजकीय वातावरण बघितलं तर अत्यंत गढूळ असं राजकीय वातावरण झालेलं आहे. गेल्या वेळेला मतदारांनी ज्या ज्या उमेदवारांना काही वेळेला आता गेल्या वेळेला शिवसेना आणि बी जे पीची युती होती, तर शिवसेनेचा उमेदवार म्हणून ज्या वेळेला ज्या उमेदवाराला निवडून दिलं तर तो उमेदवार त्या मतदारांचा अवमान करून त्यांना लगेच दुसऱ्या पक्षात उडी घेतलेली आहे. असं बहुतांश पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे, या पक्षामध्ये फूट पडलेली आहे. आणि काँग्रेसची अवस्था जर आपण बघितली तर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांवरती त्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आरोप करत आहेत. त्यामुळे त्याही पक्षाची काही सध्या परिस्थिती चांगली दिसत नाही. त्यामुळे सध्या देशात बीजेपीला अगदी परखड आणि समर्थपणे जर कोणता पक्ष विरोध करत असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कालच आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की सध्याची जर राजकीय परिस्थिती बघितली तर आपल्यासमोर एक खूप मोठी संधी चालून आलेली आहे की राजकीय स्तरावरचा पक्ष बनवण्याची आपल्याला एक सुवर्ण संधी आहे. जे स्वप्न बाबासाहेबांनी सत्तर वर्षापूर्वी बघितलं होतं, सूर्यपुत्र बा भैयासाहेब आंबेडकरांनीच बघितलं होतं, ते स्वप्न साकार करण्याची संधी यावेळेला चालून आलेली आहे. आणि बाळासाहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांनी एक भावनिक आवाहनही केलेले आहे की ही संधी आपण सोडता कामा नये. आपल्या पक्षाला राज्यस्तरीय मान्यता मिळण्याची ही संधी आहे, ती मिळवण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केले पाहिजे. त्यामुळं आपण हे वंचितचे सर्व कार्यकर्ते निश्चितपणानं यावेळेला एकवटून ती संधी तर पूर्ण करतीलच, पण यावेळेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून डी सी पाटील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असल्याने त्यांच्या कार्यकालात त्यांनी जो साडेचारशे कोटीचा निधी आणून या भागाचा विकास केलेला आहे, असे काही मुद्दे घेऊन निश्चितपणे त्यांना विजय करतील अशी मला खात्री आहे.
धन्यवाद. येणारा भविष्यकाळ वंचितसाठी अतिशय चांगला असेल. या ठिकाणी माझ्यासोबत मुस्लिम समाजाचे नेते या ठिकाणी आहेत, मी त्यांना विचारणार आहे, जितकी या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची किंवा मागासवर्गीय मतं आहेत तितकीच मतं मुस्लिम समाजाची देखील आहेत आणि यावेळा मुस्लिम समाजाची नेमकं वंचितच्या दिशेनं कोणती वाटचाल असणार आहे, नेमकी काय भूमिका असणार आहे?
मुस्लिम समाजामध्ये आता लो हातकणंगले लोकसभामध्ये दोन लाख पस्तीस हजार मतदान आहे आणि महाराष्ट्रात एक मुस्लिम समाजाचा विचार असा झाला आहे की महाविकास आघाडीने हे दीड कोटी मुस्लिम समाज असताना एकही सीट आम्हाला दिलेली नाही. आणि त्याकरता बाळासाहेब आंबेडकरांनी गेल्या पाच वर्ष मुस्लिम समाजाचे आवाज उचलल्यात आणि जे मुस्लिम समाजाचे मुद्दे उचलल्यात त्या मुद्देकरिता बघिता आणि महाविकास आघाडी जेव्हा युतीचा विषय चालू होता तर प्रथम बाळासाहेब आंबेडकरांनी त्यासनी प्रस्ताव जारी केला आणि म्हणला की मुस्लिम समाजाला महाविकास आघाडीकडनं तीन सीटा जाहीर करावं. त्या विनंतीला सुद्धा त्यांनी मान दिली नाहीत बाळासाहेबांचा आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना सुद्धा प्रतिनिधी जे होते त्यांनी सुद्धा म महाविकास आघाडीकडे मागणी केली तरी पण त्यासनी प्रतिनिधींना त्यांनी ते मान्य केली नाहीत. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात मुस्लिम समाजाला तीन सीटं दिल्यात आणि अल्पसंख्याक पूर्ण समाजाला पाच सीटा महाराष्ट्रात बाळासाहेब आंबेडकरांनी ह्यावेळी लोकसभेला दिल्यात. याकरिता बाळासाहेब आंबेडकरांसोबत मुस्लिम समाज पूर्ण महाराष्ट्राचाच मुस्लिम समाज ह्यावेळी राहणार आहे. आणि हातकणंगले लोकसभामध्ये तुम्ही बघशील अल्पसंख्याक समाजाचा एक उमेदवार आहे डी सी पाटील, जैन समाजाचे आहेत आणि ह्यावेळी तुम्ही बघशील की निश्चित निकाल आमच्या बाजूने लागणार आहे शंभर टक्के.
धन्यवाद. सर्व समाजाला घेऊन जाणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी असणार आहे असं या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी एक कार्यकर्ते आहेत वंचित बहुजन आघाडीचे, मी त्यांना विचारणार आहे. परवाच या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील एक माजी आमदारांनी असं भाष्य केलं की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे असं त्यांनी या ठिकाणी आपलं भूमिका त्यांनी या ठिकाणी जाहीर केली. त्याबद्दल आपलं नेमकं कार्यकर्ता म्हणून काय भूमिका असणार आहे?
सर्वप्रथम मी <clears throat> I B N B P N चॅनलचे आभार व्यक्त करतो. खरं तर ज्या आमदारांनी हातकणंगले मतदारसंघामध्ये ज्यांनी आमच्यावरती बी टीम म्हणून टीका केली, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो आरक्षित भाग ठेवलेला आहे आणि त्या आरक्षण भागावरती ते आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे तुम्ही ज्या आरक्षित भागावरती निवडून आला त्याच्या ते त्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता आणि तुम्ही त्यांच्या घराण्यावरती आक्षेप घेता. खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या नैतिकता तपासून घेतली पाहिजे की तुम्ही भाजपबरोबर किती वेळा जाऊन झोपून आलेला आहात, याचा तुम्ही पहिला विचार करावा आणि मग या वंचित बहुजन आघाडीवरती तुम्ही टीका करावी. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर ह्या शोषित पीडित आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी एक व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि त्या राजकीय व्यासपीठामध्ये तुम्ही देखील त्या घटकामध्ये सामील व्हायला पाहिजे होता, पण तुम्ही कोणत्याही कोणत्या पक्षाची दलाली करता आणि त्या दलालीच्या माध्यमातून तुम्ही वंचितवरती टीका करण्याचं काम करता. म्हणून आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी समाज मानणाऱ्या सर्व घटकांच्याकडून त्या राजा यांचा जाहीर निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीला परत अशा कुठल्या प्रकारची बी टीम म्हणण्याचा नैतिक परत तुम्ही प्रयत्न कराल तर जशा तसे उत्तर आम्ही वंचित बहुजन दिल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
बघितलं आपण या ठिकाणी या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस आहेत, रणरणत्या उन्हात देखील या कार्यकर्त्यांचा आपण जोश बघितला वंचित आघाडीच्या. तर या ठिकाणी विजयाच्या दिशेनं ही वंचित बहुजन आघाडी आपली घोडदौड करत आहे आणि येणारा काळच या ठिकाणी ठरवणार आहे नेमकं चार जूनला की कोण या ठिकाणी निवडून येणार आहे आणि ते पाहावं हे आपण औत्सुक्याचं असणार आहे. हातकणंगलेहून बी बी पी एनसाठी उमेश माळगे.